पुनर्जन्म तसं तर अशक्य वाटणारी गोष्ट आहे. माणूस मेल्यानंतर तो दुसऱ्या माणसाच्या शरीरात जन्माला येऊ शकतो या गोष्टीवर विश्वास ठेवणं खरंच कठीण आहे. काही धर्मांमध्ये पुनर्जन्मावर विश्वास ठेवला जातो. हिंदू धर्मात, जैन आणि बौद्ध धर्मात सुद्धा माणूस मरतो आणि पुन्हा जन्म घेतो असं मानलं जातं. पण तो पुन्हा जन्माला आल्यावर त्याला त्याच्या मागच्या जन्माच्या गोष्टी स्मरणात नसतात. पण भारतात पुनर्जन्माची अशी एक घटना घडली होती ज्याने गांधीजींच्या सुद्धा भुवया उंचवल्या होत्या. म्हणूनच गांधीजींनी या पुनर्जन्माच्या केसचं गूढ उकळण्यासाठी एक कमिटी सुद्धा स्थापन केली होती. भारतातील पहिल्या आणि सर्वात फेमस पुनर्जन्माच्या गोष्टीबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. एकोणीसशे सव्वीसचा काळ होता. दिल्लीमध्ये बाबूरंग बहादूरच्या घरी एका मुलीचा जन्म झाला. तिचं नाव त्यांनी शांती देवी असं ठेवलं. नावाप्रमाणेच शांती ही शांत होती. जिथे एक ॲव्हरेज लहान मूल एक वर्षानंतर बोलायला लागतं, तिथे शांती देवी चार वर्षांची झाली तरी तिने बोलणं सुरू केलं नव्हतं. त्यामुळे घरातले चिंतेत होते, पण एवढे पण नाही. आणि तिने वयाच्या चौथ्या वर्षी बोलायला सुरुवात केली. पण यामुळे तिच्या घरातले अजून चिंतेत पडले, कारण ती बोलताना खूप विचित्र गोष्टी सांगायला लागली होती, विचित्र प्रश्न विचारायला लागली होती, ज्याच्यावर तिच्या घरच्यांचा विश्वासच बसत नव्हता. ती चार वर्षांची लहान मुलगी विचारायची की माझा नवरा कुठे आहे, माझं मूल कुठे आहे, मी इथे कशी आले, वगैरे वगैरे वगैरे. नंतर ती घरच्यांना सांगू लागली की तिचा नवरा मथुरा शहरात कपड्यांचं दुकान चालवतो. तिच्या घरचे चिंतेत होते, पण त्यांना समजत नव्हतं की ती असं नक्की का बोलते. तिचं वय जसं वाढत गेलं तसं ती आणखी काही गोष्टी सांगू लागली. सहा वर्षांच्या वयात तिने सांगितलं की तिचा मृत्यू एका ऑपरेशन नंतर झाला होता. आता मात्र घरच्यांनी तिला डॉक्टरांना दाखवलं, पण त्यांच्यासाठी सुद्धा अशा प्रकारची केस ही अनोळखीच होती. तिचं वय वाढत होतं तसं तिचं नवरा आणि मथुराबद्दलचं बोलणं सुद्धा वाढत होतं. ती जेव्हा नऊ वर्षांची होती तेव्हा ती वडील बाबूरंग बहादूर यांच्याकडे मथुरेला जाण्याचा हट्ट करू लागली. तोपर्यंत तिने तिच्या गेल्या जन्मीच्या नवऱ्याचं नाव घरी सांगितलं नव्हतं. ती फक्त नवऱ्याचं आडनाव चौबे असं सांगायची आणि स्वतःला चौबेन म्हणायची. तिच्या घरच्यांना परिस्थिती हाताबाहेर जाते असं वाटलं आणि त्यांनी त्यांचा एक नातेवाईक बाबू बिशन चंद यांना बोलावलं. ते शाळेत प्राध्यापक होते. त्यांनी शांती देवीशी बऱ्याच गप्पा मारल्या आणि तिच्या पतीचं नाव विचारलं आणि म्हणाले, जर तू नाव सांगितलंस तर मी तुला मथुरेला घेऊन जाईन. त्यावर तिने लगेच त्यांच्या कानात मागच्या जन्मीच्या पतीचं नाव सांगितलं. ते होतं पंडित केदारनाथ चौबे. आता गोष्ट थोडी मागे घेऊन जाऊया. म्हणजे शांती देवी म्हणजे तसं तिच्या मागच्या जन्मात म्हणजेच पंडित केदारनाथ चौबेच्या बायकोबद्दल जाणून घेऊया. अठरा जानेवारी एकोणीसशे दोन मध्ये मथुरेत चतुर्भुज या कुटुंबात एका मुलीचा जन्म झाला. त्या मुलीचं नाव ठेवलं गेलं lubdi. दहा वर्षाच्या वयातच लुगदीचं लग्न मथुरेच्याच एका कपड्याचं दुकान चालवणाऱ्या व्यापाऱ्याशी झालं. त्या दुकानदाराचं नाव केदारनाथ चौबे. हेच नाव शांतीदेवीने प्राध्यापक बाबू बिशन चंद यांना सांगितलं होतं. केदारनाथ चौबेशी लग्न झाल्यानंतर lubdi लवकरच गरोदर राहिली, पण ऑपरेशन नंतर तिने एका मृत बाळाला जन्म दिला.
एकोणीसशे पंचवीस साली वयाच्या बावीसाव्या वर्षी जेव्हा ती दुसऱ्यांदा गरोदर राहिली तेव्हा तिने एका जिवंत बाळाला जन्म दिला. पण यावेळी तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूचा दिवस होता चार ऑक्टोबर एकोणीसशे पंचवीस. याच्या बरोबर चौदा महिन्यांनी शांतीचा जन्म दिल्लीमध्ये झाला होता. आता शांती देवीने तिच्या गेल्या जन्मीच्या नवऱ्याचं नाव बाबू बिशन चंद यांना सांगितलं होतं आणि बाबू बिशन चंद यांनी केदारनाथ चौबेचा तपास सुद्धा सुरू केला होता. त्यांना केदारनाथच्या घराचा पत्ता सापडला आणि त्यांनी त्याला एक पत्र लिहिलं, ज्यामध्ये शांती देवीच्या पुनर्जन्माची संपूर्ण कथा लिहिली होती. हे वाचून केदारनाथ शॉक झाला होता. त्याने लगेचच दिल्लीमध्ये राहणाऱ्या नातेवाईकाला शांतीदेवीला भेटण्यासाठी सांगितलं. जेव्हा ते नातेवाईक शांतीदेवीला भेटले तेव्हा शांतीदेवीने त्यांना केदारनाथच्या मथुराच्या घराबद्दल काही डिटेल्स सांगितले. एवढंच नाही तर शांतीदेवीने मागच्या जन्मात लपवलेल्या पैशांबद्दल सुद्धा तिने त्यांना सांगितलं. ही गोष्ट केदारनाथ चौबेपर्यंत पोहोचली. आश्चर्याने केदारनाथ शांतीला भेटण्यासाठी त्या नातेवाईकांसोबत गेला. नातेवाईकांनी केदारनाथची शांतीदेवीशी ओळख हा केदारनाथचा भाऊ आहे अशी करून दिली. तरी सुद्धा शांतीदेवीने केदारनाथला ओळखलं. त्याशिवाय त्याने त्या मुलाला सुद्धा ओळखलं ज्याला जन्म देताना तिचा म्हणजेच लुगदीचा मृत्यू झाला होता. तिने त्यांना त्यांच्या मथुरेच्या घराबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या. ते हे ऐकून खूप अवाक झाले होते. नंतर पुढे एका रात्री केदारनाथ शांतीदेवीला एकटाच भेटला. तेव्हा त्यांच्यात बोलणं झालं आणि केदारनाथला विश्वास बसला की शांतीदेवी हीच lubdi आहे. लुगदीचा शांतीदेवीच्या शरीरात पुनर्जन्म झालाय. ही पुनर्जन्माची सत्य घटना तेव्हा संपूर्ण देशात वाऱ्यासारखी पसरली. ती महात्मा गांधींपर्यंत सुद्धा पोहोचली. त्यांनी या केसची चौकशी करण्यासाठी पंधरा जणांची एक टीम तयार केली, ज्यांनी या केसबद्दल बराच तपास केला. ही टीम शांतीदेवीला घेऊन मथुरेला गेली. तिने तिथे lubdi असतानाच्या बऱ्याच आठवणी सांगितल्या. तिने केदारनाथच्या घरातली ती जागा दाखवली जिथे lubdi पैसे लपवायची. असं सर्व तपास करून या टीमने एकोणीसशे छत्तीस साली एक अहवाल तयार केला. त्यांनी या अहवालात हे लिहिलं की शांतीदेवी हा लुगदीचाच पुनर्जन्म आहे. यावेळी आणखी एक अहवाल सुद्धा लिहिला गेला होता, पुनर्जन्म की पर्यालोचना. हा अहवाल बालचंद नाहाटा यांनी लिहिला होता. त्यांनी गांधीजींच्या टीमने बनवलेल्या अहवालाला मानायला नकार दिला. त्यांच्या अहवालात त्यांनी लिहिलं की आमच्याकडे आलेल्या सर्व प्रमाणांच्या आधारे शांतीदेवीच्या पुनर्जन्माची आठवणी असणं किंवा हे प्रकरण पुनर्जन्म सिद्ध करतंय असं ठरवता येत नाही. यानंतर शांतीदेवीच्या पुनर्जन्माची गोष्ट जगभरात प्रसिद्ध झाली. देश विदेशातून शांतीदेवीच्या केसवर संशोधन करण्यासाठी लोक तिच्या घरी भेट देऊ लागली. शांतीदेवी स्वतःच्या पुनर्जन्माची गोष्ट सांगत राहिली आणि त्यावर संशोधन होत राहिलं. खरं खोटं कोणालाही कळलं नाही. तिच्या पुनर्जन्माबद्दल अनेक अहवाल लिहिले गेले. एक पुस्तक सुद्धा लिहिलं गेलं. इयान स्टीव्हन्सन यांचं या विषयावरच लिहिलेलं twenty cases suggestive of reincarnation हे पुस्तक खूप प्रसिद्ध झालं. शांतीदेवीने आयुष्यभर लग्न केलं नाही. शेवटी वयाच्या एकसष्टाव्या वर्षी तिचं निधन झालं आणि पुनर्जन्माची ही गोष्ट सर्वांसाठी गूढच राहिली. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.